नमस्कार, आपले BULDANA SAMACHARमध्ये स्वागत आहे. जिल्हा शल्यचिकित्सक यांच्या पथकाने जिल्ह्यातील व शहरातील सोनोग्राफी सेंटर, MTB centre व खाजगी रुग्णालयाची केली तपासणी. जिल्ह्यात व शहरात कुठे गर्भपात व लिंगभेद तपासणी आढळून आल्यास संपर्क साधावा, जिल्हा शल्यचिकित्सक यांचे आवाहन. सविस्तर वृत्त. बुलढाणा जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष जिल्हा शल्यचिकित्सक सुभाष चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली असलेल्या पथकाने जिल्ह्यातील व शहरातील सोनोग्राफी सेंटर, MTB centre व खाजगी रुग्णालयाची तपासणी मोहीम सुरू केली आहे. ही मोहीम 1 जून 2024 रोजी सुरुवात करण्यात आली आहे. या मोहीम पथकामध्ये 3 टीम तयार करण्यात आल्या असून या तिन्ही टीम जिल्ह्यातील व शहरातील सोनोग्राफी सेंटर, MTB centre तपासणी करत आहेत. यामध्ये 1 जून रोजी 6 सोनोग्राफी सेंटरची तपासणी करण्यात आली आहे. यासोबत 6 MTB सेंटरसुद्धा तपासण्यात आले आहे. प्रायव्हेट हॉस्पिटल बॉम्बे नर्सिंग ॲक्टप्रमाणे शासनाच्या गाईडलाईन्सप्रमाणे नीट व्यवस्थित सुरू आहे की नाही याचीसुद्धा तपासणी केली जात आहे. यामध्ये खाजगी रुग्णालयामधील 10 रुग्णालयांची तपासणी करण्यात आली आहे. सदर घटनेचा अहवाल आलेला असून त्या अहवालाचा नीट काळजीपूर्वक अभ्यास करून दोषीवर योग्य ती कारवाई करण्यात येणार आहे. यामध्ये बरेच हॉस्पिटल हे स्वच्छतेबाबतीत निष्काळजीप्रमाणे दिसून आले. रुग्णात 2 पलंगाची शासनाचे नियमाप्रमाणे जे अंतर असायला हवे ते दिसून आले नाही. काही खाजगी वैद्यकीय अधिकारी हे प्रायव्हेट प्रॅक्टिस करत असल्याचे काही ठिकाणी आढळून आले. त्यांच्यावर शासनाच्या नियमाप्रमाणे कारवाई करण्यात येणार असून त्यांचा प्रस्ताव हा पुढे शासनाला पाठवण्यात येणार आहे. सोनोग्राफी सेंटर हे काही चेक झाले असून तर काही बाकी आहे, त्याची तपासणीसुद्धा सुरू आहे. मात्र यामध्ये लिंगभेद असल्याचे कुठेही आढळून आले नाही. बुलढाणा जिल्ह्यातील सर्व जिल्हावासियांना जिल्हा शल्यचिकित्सक सुभाष चव्हाण यांच्या वतीने आवाहन करण्यात येत आहे की जिल्ह्यात व शहरातील कुठल्याही सोनोग्राफी सेंटरवर किंवा इतर ठिकाणी कुठेही लिंगभेद तपासणी किंवा गर्भलिंग निदान आढळून आल्यास आम्हाला त्वरित कळवावे, त्यांच्यावर योग्य ती कडक कारवाई करण्यात येणार आहे, असे आवाहन त्यांनी केले आहे.
1/6/2024 रोजी आम्ही बुलढाणा जिल्ह्यातील व शहरातील सर्व सोनोग्राफी सेंटर, MTP centre आणि खाजगी रुग्णालयाची तपासणी करण्याची एक धडक मोहीम आम्ही हाती घेतलेली आहे. त्या अनुषंगाने आम्ही 3 टीम तयार केलेली आहे. ते सर्व 3 team sonography, MTP centre check करत आहेत. त्या 1/6/2024 रोजी त्यांनी सोनोग्राफी सेंटर त्यांनी 6 चेक केलेले आहे आमचे अधिकारी, तसेच MTP centre 6 check केलेले आहेत. Private hospital Bombay nursing home ॲक्टप्रमाणे सर्व प्रायव्हेट खाजगी हॉस्पिटल्स ॲज पर शासनाच्या गाईडलाईन्सप्रमाणे चालू आहे किंवा नाही हे बघण्यासाठी आम्ही तपासणी मोहीम चालू केलेली आहे. त्यांचा अहवाल आज रोजी आमच्याकडे आलेला आहे. त्याचा सर्व अभ्यास करून त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात येणार आहे.
असं कोणी
हां, याच्यामध्ये बरेच हॉस्पिटलचे काही आढळलेले आहेत, काही स्वच्छता बरोबर नाही आहे, दोन पलंगामधला अंतर कमी आहे, काही खाजगी वैद्यकीय अधिकारी प्रॅक्टिस करत आहेत असे सुद्धा आढळलेले आहे. त्याच्यावर शासनाच्या नियमाप्रमाणे योग्य ती कारवाई करून त्यांचा प्रस्ताव पुढे शासनाला पाठवण्यात येणार आहे. सोनोग्राफी आम्ही सेंटर चेक केलेले आहे. आज रोजी सोनोग्राफी सेंटर चेक करताना लिंगभेद याच्या संदर्भामध्ये आम्ही सर्व सोनोग्राफी सेंटरचे चेक करत आहोत आणि काही सोनोग्राफी सेंटर चेक झालेलं आहे. त्याच्यामध्ये कोणत्याच प्रकारचा काही गैरव्यवहार झालेला दिसत आढळून आलेला नाही. बुलढाणा जिल्ह्यातील सर्व नागरिकांना मी जिल्हा शल्यचिकित्सक या नात्याने आवाहन करू इच्छिते की ज्या ज्या ठिकाणी काही गर्भलिंग निदान होत असेल त्यांनी आम्हाला कळवावे. त्या अनुषंगाने आम्ही त्याच्यावर तपासणी करून संबंधित रुग्णालयावर, संबंधित त्या केंद्रावर योग्य ती पोलीस कारवाई आणि नियमाप्रमाणे पुढील कारवाई करण्यात येईल.